जय गजानन मंडळी. मंडळी, मी आज शिर्ला नेमाने, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आपण ज्यांना गेल्या वर्षी ज्या टायमाला मे महिन्यामध्ये आपण या विहिरीचा पॉईंट दिलेला होता, तर त्यांनी आज रोजी हा विहिरीचा पॉईंट कंप्लीट केलेला आहे. तर त्यांना असं भरपूर असं पाणी मिळालेलं आहे. तर थोडक्यात त्या शे शेतकऱ्याचा आपण थोडासा परिचय घेऊ. सांगा तुमचं नाव.
नमस्कार, मी धनंजय नेमाने, राहणार शिर्ला. अ, यांनी आपल्या विहिरीला मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये पॉईंट दिला होता. भरपूर प्रमाणात पाणी लागलेलं आहे. या विहिरीवर आम्ही आमचं दहा एकर क्षेत्र पूर्ण बागायत करू राहिलो. पाच एकरची मो पाचची मोटर कंटिन्यू सुरू राहते याच्यावर. यांचा पॉईंट पुरेपूर आपल्याला पटलेला आहे आणि भरपूर पाणी असं लागलेलं आहे.
तर अशा प्रकारे मंडळी यांना पाणी मिळालेलं आहे. आपण जर्मन टेक्नॉलॉजी आणि अनुभव, अभ्यास या सर्वांच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी आपण पॉईंट दिलेला होता. त्यांनी आज रोजी कंप्लीट केलेला आहे. त्यांच्या विहिरीला तुम्ही पाणी पाहू शकता. पाणी दाखवा एकदा. अशा प्रमाणात आज रोजी त्यांना या या कंडिशनमध्ये पाणी आहे आणि पाणीचे लेवलसुद्धा हलत नाही. हा पाचचा पंप चोवीस तास चालू आहे. दहा एकर त्यांनी बागायती क्षेत्र केलेलं आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करता? इतर शेतकऱ्यांना
इतर शेतकऱ्यांना आम्ही हे सांगतो की अगर तुम्हाला बोर किंवा विहिरी जर करायच्या असतील तर भाऊंच्याकडून तुम्ही पाणी बघून घ्या. म्हणजे यांचा शंभर टक्के पॉईंट सक्सेसच होतो. हा एक आमचा अनुभव आहे आणि हे डोळ्यासमोर आहे.
हे बागेचं घेऊन घ्या क्षेत्र
जाणं जरा पुढे.
चालू ठेवा. मी तुम्ही वाहत आहे दोन मिनिट वा तुम्ही आता. तर मंडळी, अशा प्रकारे भाऊंना पाणी मिळालेलं आहे. तुम्ही पाहू शकता विहिरीला आज रोजी या प्रकारे पाणी मिळालेलं आहे. पाच एच पीचा पंप चोवीस तास त्यांचा चालू आहे आणि त्यांनी हे साईडला थोडंसं बागायती नऊ ते दहा एकर त्यांनी असं बागायती केलेलं आहे. सध्याचा महिना म्हणजे एप्रिल महिना चालू आहे. या कंडिशनला सुद्धा त्यांचं पाणी पाण्याची लेवलसुद्धा हलत नाही.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील शिर्ला नेमाने येथील गाव.
पाच ते सहा फुटापर्यंत ठेवणी द्यायची, त्याच्यानंतर हे पाणी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे त्यांना पाणी मिळालेलं आहे.